हाय, कसे आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत सकाळचे 11:30. जस्ट कामं वगैरे सगळे आवरलेले आहेत. आदरेश बाबूची अजून आंघोळ बाकी आहे. आज मुद्दाम त्याच्या आंघोळीला थोडासा उशीर केला मी, कारण जरा म्हणलं आज खूप दिवस जरा मालिश केलेलं नाही आदरेश बाबूची, आज जरा मालिश करूया. जसं मला वाटतं तो वर्षाचा सव्वा वर्षाचा झाला तसं आम्ही मालिश करायचं बंद केलं, करून तो करूनच घेत नाही. लय रडायचं, लय म्हणजे लय रडायचा, तेव्हापासून बंद केलं. पण आज म्हणलं जरा मालिश करूया, कारण साहेब आमचे लय पळायला लागलेत आता, पळून पळून पाय दुखत असतील. म्हणलं आज जरा मालिश करूया. हो ना आदुडी बोबडी असं असते आदुडी बाबडीचं. चला आदरेश बाबू जरा मालिश करूया. आदरेश बाबूचं आवरायचं राहिलंय, बाकी सगळं आवरलेलं आहे. आदरेश बाबू ना आता मांडीवरती बस. निवांत काय म्हणतात जरा असं मालिश करून निवांत आंघोळ घालता येईल म्हणा. तरी जरा आंघोळ पाठीमागं ठेवली होती मी. रोज आमचं असं होतं की आम्ही आंघोळीला बसलो की घंटागाडी येते, मग कचरा टाकायचा का आदरी बाबूची आंघोळ करायची, अशी गडबड गडबड लय गोंधळ उडतो आमचा सकाळ सकाळी. ओ आलू कचालू गाणं म्हणा, आलू कचालू. पॅन्ट घालून आम्ही मालिश करायला लागलोय, कारण काय म्हणतात यूट्यूबमध्ये टर्म्स अँड पॉलिसीमध्ये सगळं <laughs> पूर्ण कपडे काढून आपण काहीही करू शकत नाही. सो नाहीतर मग आम्हाला क्लेम येतो. कशी कशी मालिश करून गेले ग बाई, कशी कशी मालिश करून गेले, गोड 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 गोड.
संध्याकाळचं पण त्याच्या जेव्हा तळव्याला तेल लावतो आणि मालिश करतो ना, तेव्हा छान मस्त झोप लागते, उठत नाही आधी.
शेर ने
लावावं लागतंय तेल, त्याशिवाय झोपत नाही साहेब आमची.
शिकारी ने बचा लिया, उछल रहे थे. आलू कचालू बेटा कहाँ गए थे? नदी में मछली पकड़ रहे थे.
आलीस बघ, आज आंघोळीला नाही पण मालिश मालिश करताना आदरी बाबा घंटागाडी आल्या.
भैया ने आइसक्रीम भी खा रहे थे.
हा, चल. कशाला आता मारते, कोको करते.
एक मोटा हाथी नहाने चला, गहरी नदी में जाके वो फंसा.
हसू यायला लागले आदरेश बाबाला. मम्मा का कडायला लागले, मम्मा का कडायला लागले? मालिश. थांब रे पोरा. आई ग थांब, तेलाची वाटी वाटायची. थांब की जरा, जरा थांब, जरा थांब. बघ मी म्हणलं ना आदरी बाबा काय असलं करून घेत नाही. नको असते, नको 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 नको. व्यायाम कर.
तीसरे
आणि ही आंघोळ आमची खाऊन पिऊन आहे. आधी अंगाला उठल्या उठल्या पहिला करायला लागतंय. तोंड द्यायचं पाणी तिथं पहिलं कळायला कसं आहे.
तीन मोटे हाथी शहर को चले, ट्रैफिक पुलिस से टकरा गए. पुलिस को देखा देख के डरे, चौथे हाथी को इशारे से बुलाया, इधर आ, इधर आ, इधर आ.
ये, ये. पाठीमागची बाबा काय मालिश आता सरळ करून घ्यायचा नाहीये ना,
मोटे हाथी पार्क को सीसॉ में जाके वो चढ़ गए.
तो आम्ही असंच करतो आता.
सीसॉ टूटा, घबरा गए. पांचवें हाथी को इशारे से बुलाया, इधर आ, इधर
थांब की, कधी उठून पळेल झालं त्याला. मी कधी उठून पळते.
पांच मोटे हाथी अपने घर चले, के जाल में जाके वो फंसे.
थांब की आजू बाबू.
मकड़ी ने देखा, देख के हंसी, हटाया अपना जाला, हाथी आगे बढ़े. सारे हाथी मिलकर नाचने लगे, सारे हाथी मिलकर कूदने लगे, सारे हाथी मिलकर खेलने लगे, सारे हाथी अपने घर को गए.
आंघोळ करूया आता आपण छान छान. तेलाची वाटी पाहिजे ओढ ओढ करायला.